नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कळंबमध्ये पहाटे 5 वाजेच्या सुमारास दरोडा. गॅस कटरनं तोडला दरवाजा. घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. पोलिसांकडून अवघ्या काही तासात 2 आरोपी अटक. मुख्य आरोपी रवींद्र काळे फरार. आरोपीच्या शोधासाठी 2 पथके रवाना. पोलीस निरीक्षक सानप यांची माहिती. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातील ढोकी रोड येथील ब्रिजलाल भुतडा यांच्या श्री गणेश ट्रेडर्स या कंपनीच्या दुकानावर दरोडा पडला आहे. दरोड्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सानप यांच्या पथकाने आरोपीच्या शोधासाठी कोम्बिंग ऑपरेशन करून दरोड्यातील आरोपी बबलू उर्फ टुनटुन्या विनायक काळे, लखन बलभीम पवार यांना मार्कड यार्ड परिसरातून ताब्यात घेतले. तर अल्पवयीन आरोपीची ओळख पटली असून मुख्य आरोपी रवींद्र काळे फरार झाला आहे. फरार आरोपीच्या शोधासाठी 2 पथके रवाना करण्यात आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक सानप यांनी दिली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.